हाय हॅलो मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? आज आपला व्हिडिओ करण्यासाठी म्हणलं चला एक व्हिडिओ करूया. तर सगळ्यात आधी आपण आता संध्याकाळचे 7 वाजलेले आहेत आणि तुळशीपुढे दिवा लावला आहे. तुळशी मातेला वंदन करून आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करतोय. बघा, तर कसं असतं ना की आजकालच्या माणसांना कमावणं आणि गमावणं त्यात काही फरक राहिला आहे असं वाटतच नाही. आजचा आपला विषय जो आहे तो या संदर्भातच आहे काही काही अर्थी. तर तुम्ही आता म्हणाल की असं कसं म्हणताय तुम्ही? तर बघा ना, माणसांना कमावणं जास्त महत्त्वाचं वाटत चाललं आहे आणि गमावणं याला काहीही अर्थ नाही राहिलेला आहे. आजकालच्या जगामध्ये असं चालेल का हो? आपण फक्त कमावण्याच्या नादाला लागलो तर गमावू, तर सगळ्या गोष्टी गमावू आपण, बरोबर ना? तुम्हाला काय वाटतं याबद्दल? म्हणजे आपण कमावलं आहे ते आपण त्याचा अनुभव घेण्यासाठी किंवा आपले नातेवाईक किंवा आपले घरची मंडळी ही सगळी लोकं तर त्याचा अनुभव उपभोग घेण्यासाठी जर आपण आपल्या माणसांना जपत नसू, फक्त आणि फक्त आणि फक्त कमावण्याच्या नादाला लागलो तर आपल्याला हे कसं चालेल हो? त्यामुळे कमवा, जरूर कमवा. आजकालच्या जगात काळाची गरज आहे, बरोबर ना मंडळी? पण ते कमवलेलं जे आहे आपण ते त्याचा उपभोग घेण्यासाठी आपण माणसं तर आपली जपली पाहिजेत ना. फार काही नाही पण लोकांना कमीत कमी आठवड्यातून एकदा दोनदा एकदा का होईना आपण फोन करत चला, त्यांची खुशाली विचारत चला, शिवाय काळजी घेत चला आपलीही इतरांचीही. अहो, विचारपूस करायला कुठे आपल्याला पैसे लागतात? आपण महिनाभरासाठी इतका रिचार्ज करतो, इतका रिचार्ज करतो, पण तो कशासाठी? फक्त मोबाईलवर स्क्रोल करणं आणि स्क्रोल करणं, बरोबर ना? इतकंच आपलं आयुष्य पुढे जात चाललं आहे, कमावणं आणि कमावणं याच नादात आपण हरवून गेलो आहोत आजकालच्या जगामध्ये. तर तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते तुम्ही कमेंट करून जर सांगितलं तर खूप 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 आभार होतील तुमचे. आणि हो, आता आपण दररोज एक व्हिडिओ अपलोड करणार आहोत. तर तुम्हाला माझे विचार कसे वाटतात ते तुम्ही कमेंट करून जरूर सांगा, मला जरूर सांगा. म्हणजे आपण आपलं चॅनल जे आहे ते कंटिन्यू करूयात. आणि इथेच मी आपला निरोप घेते. धन्यवाद.